आज सेलिब्रेट करणार आहे. आपण सगळ्यांचं तीन टाळ्यावरून स्वागत करू. 1, 2, 3, स्टार्ट. आणि छान आपण सगळ्यांचा शब्दसुमनाने पण स्वागत करू. बघा, तुमच्यासाठी आज छान जेवण ठेवलेलं आहे, तुमच्या आवडतीचं मेनू आहे. तसंच तुमच्यासाठी एज्युकेशनल साहित्य पण त्यांनी आणलेलं आहे. आपण शब्दसुमनाने पण त्यांचं स्वागत करू. मेरी ज्योत मनाती हे गीत म्हणायचं आहे मोठ्या आवाजात. 1, 2. आरती मॅडम.
आज पंकज पाटेकर भाऊच्या मुलाचा जो वाढदिवस आहे, पियुष पंकज पाटेकर, तर ह्याचा जो वाढदिवस आहे आणि जो वाढदिवस साजरा केला तो भगवान बाबा बालिका आश्रममध्ये, म्हणजे अनाथ मुलामध्ये जो वाढदिवस केला त्याबद्दल मला खूप एक अत्यंत म्हणजे आनंद झालेला आहे की मी कुठल्या शब्दात सांगू शकत नाही. कारण ह्या भगवान बाबा बालिका आश्रमच्या जे कविता वाघ आहेत, माझी फ्रेंडच आहेत, माझी मैत्रीण आहे चांगली, आम्ही दर वाढदिवसाला इथे येऊन साजरा करतो. पण पंकज पाटेकर भाऊने जो निर्णय घेतला की म्हणजे भावाचा, वहिनीचा आणि स्वतःच्या मुलाचा पण इथे जो वाढदिवस केला, ते तिघांना पण मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. त्यांचं आरोग्य निरोगी राहावं आणि त्यांची सर्वांची भरभराट व्हावं ही तिघांना पण शुभेच्छा देते. आणि परत पंकज पाटेकर भाऊंना पण जे त्याची सामाजिक बांधिलकी म्हणून जे त्यांनी जो हा वाढदिवस अनाथ मुलामध्ये केला त्याबद्दल त्यांना पण मी खूप त्यांना शुभेच्छा देते की त्यांना पण निरोगी आरोग्य लागावं आणि दरवर्षी त्यांनी वाढदिवस अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आश्रमामध्ये साजरा करावा ही शुभेच्छा देते. आणि थांबते.
आजच्या कार्यक्रमास उपस्थित आजची सत्कार मूर्ती पियुष पंकज पाटेकर आणि त्यांच्या परिवारातील सदस्य, दोन त्यांचे परिवारातील दोन सदस्य यांचा या ठिकाणी भगवान बाबा बालिका आश्रम या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम माझ्या संस्थेचे सचिव पंकज पाटेकर यांनी त्यांचा मुलगा आहे तो पियुष पाटेकर यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य असा आहे आणि या बालगोपालांना या ठिकाणी त्यांनी आनंद हे ठिकाणी वस्तूंचं साहित्य, शैक्षणिक साहित्याचं वाटप करून या ठिकाणी त्यांना आनंदसुद्धा दिला आणि अतिशय एक प्रेरणादायी आणि प्रोत्साहन इतरांना मिळावा असा कार्यक्रम या ठिकाणी पंकज पाटेकर यांनी या ठिकाणी आयोजित केला. भोजनाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आणि याच्यातून एक सामाजिक संकेत एक असा म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह असा जातो आणि असेच कार्यक्रम यापुढे इतरांनी सुद्धा त्यांची प्रेरणा घेऊन केले पाहिजे. आणि या ठिकाणी हे जे आपले जे गोड गोंडस बालक आणि बालिका या ठिकाणी आहेत उपस्थित, त्यांनासुद्धा त्याचा लाभ होऊन त्यांनासुद्धा प्रोत्साहन आणि त्यांना काही मदत आपल्या समाजातून होईल आणि त्यांनासुद्धा शैक्षणिक बाबतीमध्ये पुढं जाता येईल आणि बाकीच्या इतर गोष्टी सुद्धा या ठिकाणी आनंददायी झालेले आहेत. तर या प्रसंगी मी पियुष पाटेकर आणि त्यांचे सोबत असलेले दोन त्यांचे पारिवारिक सदस्य या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्वांतर्फे उदंड आयुष्य लाभो अशी इच्छा व्यक्त करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थनासुद्धा व्यक्त करतो. त्यांना निरोगी आयुष्य या ठिकाणी लाभावं आणि
तर तुम्ही आज भगवान बाबा बालिका आश्रममध्ये मुलांना अन्नदान वाटप केलं आणि काही शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद वाटतो अशा सामान्य मुलांना जे निराधार आहेत, आपलं असं बाहेर लेकरं इकडे तिकडे उदा मादा करते, त्यामुळे अशा गोष्टी केल्या तर सामाजिक उपक्रमातून हे वाढदिवस साजरा होतो, ही एक चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद वाटतो.
किती वर्षापासून करताय
हे जवळजवळ 15 वर्षापासून मी करतो वाढदिवस चंपावती प्रतिष्ठानच्या माध्यमातून.
मग ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? आता अनाथ मुलांना काही ते शैक्षणिक साहित्य वाटप करावं किंवा अन्नदान करावं, याच्या पाठीमागची प्रेरणा कशी मिळाली?
शैक्षणिक त्यांचं जीवन फुलावं, असं सामान्य मुलं असतात, त्यांना आई वडील या माध्यमातून आम्ही असं वसतिगृहात हमेशा येडपग्रस्त असतात, हमेशा जातो, इथं करावं वाटतं म्हणून 4-5 वर्षापासून इथे येतो.
आज किती मुलांना अन्नदान केलं आणि किती शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं?
आज 130 मुलं आहेत इथं, काही कर्मचारी, काही आमचे मित्रमंडळी प्रतिष्ठानचे, सर्वांना जेवण वगैरे करणार.
या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन करणार?
सर्वांनी आपापल्या मुलांचा किंवा मुलींचा वाढदिवस साजरा करताना अशा पद्धतीने सामाजिक शाळेत, वसतिगृहात म्हणा कुठं उपक्रम या अशा उपक्रमाने साजरा करावा असं मी सर्वांना विनंती करतो.
चालेल, आपलं नाव सर?
पंकज पाटेकर.
येस.
आज माझे छोटे बंधू श्री पंकज पाटेकर यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. त्यांनी अनाथ आश्रमामध्ये छोट्या मुलांना विविध वस्तूचं वाटप केलेलं आहे आणि हा मस्त स्तुत्य उपक्रम राबविलेला आहे.
मॅडम आल्या.
आमच्या समाजातील जे नर येत मोठमोठे कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. त्यांनी प्रत्येक वर्षी हा मागील 4 ते 5 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. चांगले समाजामध्ये चांगल्या प्रकारचा उपक्रम ठेवलेला आहे. असं पियुषला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आमच्या भाभींना सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही अनाथ आश्रमासोबत मुलांसोबत वाढदिवस भाऊचा साजरा होतो, तर हा कार्यक्रम हे जे आयोजित करताय हे किती वर्षापासून करताय?
हा मागील 4 ते 5 वर्षापासून आमचे छोटे बंधू पंकज पाटेकर हा कार्यक्रम राबवत आहे. तो अनाथ आश्रमात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असे भेटवस्तू अनाथ मुलांना वस्तूचे देऊन सादर करत आहे.
तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली की अनाथ मुलांनाच हे वाटप करावं?
अनाथ मुलांना घरी कोणी नसतं, त्यांच्या आपण त्यांची देखभाल केलेली समाजामध्ये केव्हाही चांगलं आहे, त्यामुळे आपल्याला ही प्रेरणा भेटलेली आहे.